नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला धमाकेदार असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. इथे आता पंकजला पाहुणे बघायला आलेले असताना सत्या आता त्या पाहुण्यांसमोर पंकजची कशी धुलाई करणार आणि त्याचे सत्य कसे सर्वांसमोर आणणार हे आपल्याला या ट्विस्टमध्ये बघायला मिळेल. इथे आता पारूचा निरूपाला फोन आलेला असतो, त्यामुळे निरूपाने सगळ्यांना सांगून ठेवलेलं असतं, पाहुण्यांसमोर कोणीही काही बोलायचं नाही, या मीराबद्दल तर अजिबात बोलायचं नाही, असं धमकी आता तिने सगळ्यांना देऊन ठेवलेली असते. आता मात्र मीरालाही खूपच राग आलेला असतो, पण मात्र लगेच त्याच वेळेस सत्या घरी आलेला असतो. घरी येताच सत्या धूमकेतूला जोरजोरात आवाज देऊ लागतो, अगं धूमकेतू पटकन ये, मला खूप भूक लागली. त्यावर आता लगेच मीरा बाहेर येते आणि तिच्याबरोबर निरूपाही तिथे हॉलमध्ये आलेली असते. तेव्हा आता निरूपा सत्याला म्हणू लागते, ए पनोती, इथे जेवायला बसू नको. तेव्हा सत्य म्हणतो, का का बसू नको इथे, इथे काही प्रॉब्लेम आहे का? तेव्हा निरूपा म्हणू लागते, हे बघ, माझे पाहुणे येणार आहेत आणि त्या पाहुण्यांसमोर मला तमाशा नको, त्यामुळे प्लीज तू रूममध्ये जाऊन बैस, नाहीतर कुठेतरी बाहेर जा. तेव्हा सत्य म्हणतो, असं कसं, म्हणजे कोण पाहुणे नेमकं, एवढे खास पाहुणे आहेत का? आता मात्र लगेच पारू म्हणू लागते, अगं नीरू, याला सांगितलं होतं ना, याला घरात ठेवू नको पाहुण्यांसमोर, हा नक्की काहीतरी गोंधळ घालणार. तेव्हा निरूपा म्हणू लागते, थांब गं, मी बरोबर कटवते त्याला. तर आता लगेच निरूपा म्हणू लागते, हे बघ, माझे खूप खास महत्त्वाचे पाहुणे आहेत, त्यामुळे प्लीज तू जाऊ शकतोस इथून. कसं आहे ना, एकतर तू आधीच पनवती आणि त्यात माझ्या खास पाहुण्यांसमोर तुझ्यामुळे काही राडा झाला तर नको नको, त्यामुळे तू इथे नकोच आहे, तू आतमध्ये जा बरं. तर आता सुधाकर भाऊ आणि मीरा दोघेही सत्याला समजावून आतमध्ये रूममध्ये घेऊन येतात. आता मात्र सत्य जेवायला बसलेला असतो. तर आता मीरा त्याला जेवायला वाढत असते. तेव्हा सत्या म्हणत असतो, काय चालू आहे बाप नेमकं, काय काय चालू काय, कोण येणार आहे? तर आता लगेच पार्वती सत्या सुधाकर भाऊचं बोलणं चोरून ऐकत असते, नेमकं बोलतायत काय हे तरी बघूया. मग आता सुधाकर भाऊ सत्याला म्हणू लागतात, हे बघ सत्यजित, त्या निरूपाच्या वाटेला तू जाऊच नको. हे बघ, त्या दोघांचं तुमचं जमत नाही ना, मग कशाला तिच्या वाटेला जातोय, जाऊ दे ना, आपलं बैस इथे, कोण येणार आहे ते येऊ दे. तेव्हा सत्य म्हणू लागतो, अरे बा, पण नेमकं आहे तरी कोण, असं कोण येणार आहे की ज्यांच्यासमोर मी जाऊ पण शकत नाही, नेमकं आहे कोण पाहुणे, कोणी मोठे खास आहे का बाप, तुला माहिती असेल ना बाप, कोण येणार आहे सांग ना. आता मात्र लगेच सुधाकर भाऊ मीराकडे बघू लागतात. तेव्हा आता मीरा ही सत्याकडे बघत असते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू तुला माहिती आहे कोण येणार आहे, नक्की सांग, आणि हा फुसका एवढा का नटायला आहे, काय झालंय नेमकं? तर आता लगेच मीरा म्हणू लागते, जाऊ द्या ना तुम्ही, तुम्ही कशाला उगाच त्यात डोकं घालायले, तुम्हाला भूक लागली ना, आणि मग घ्या बरं खाऊन, नका डोकं घालू तिकडे. तर आता लगेच सत्या म्हणू लागतो, नाही नाही बाप, नेमकं काय चालू आहे मला समजायला पाहिजे. मग सुधाकर भाऊ सांगू लागतात, अरे निरूपाने पंकजला बघण्यासाठी एक स्थळ आणलंय, तेच पाहुणे येणार आहेत आणि म्हणून आपल्याला तिने असं आतमध्ये ठेवलंय, कारण त्यांच्यासमोर आपण काही बोलू नये ना. तेव्हा सत्य म्हणू लागतो, काय त्या फुसक्याचं लग्न करते ही निरूपा? ही निरूपा डोक्यावर पडली की काय? अजून एक रुपया फेडला नाही, पहिल्या लग्नात पळून गेला आणि ही दुसरं लग्न करायली. नाही नाही नाही, हे मी सहन करू शकत नाही. माझ्या बापाला फसवलंय ना, याला मी सोडणार नाही. तेव्हा आता सत्या लगेच बाहेर जाऊ लागतो. तर सुधाकर भाऊ त्याला अडवतात आणि म्हणतात, सत्यजित नको जाऊ, पाहुणे आलेत आता बाहेर, नको जाऊ सत्यजित. तर इकडे बाहेर पाहुणे मंडळी आलेले असतात. आता हॉलमध्ये सर्वजण बसलेले असतात. तर आता पंकजला बघण्यासाठी ती मुलगीही आलेली असते. आता पंकजही त्या मुलीकडे बघत असतो. तर आता आतमध्ये सत्य म्हणू लागतो, अरे बाप असं काय करतोय तू? अरे पहिल्या लग्नात हा पळून गेला, त्यामुळे या पोरीचं कसं वाटोळं झालं बघितलं ना? बघ तिला माझ्याशी लग्न करावं लागलं, किती त्रास सहन करावा लागतो तिला. मग बघ तूच विचार कर ना. आणि हा पोरगा जर दुसऱ्या लग्नातून पळून गेला तर? आता तर रवी लग्न करतो की नाही ती सांगता नाही, आणि मी तर काही लग्न करू शकत नाही बाबा, तुझा शब्द मी पाळतो पण यावेळेस नाही पाळू शकत. आता मात्र सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे जाऊ दे ना, आपल्याला काय करायचंय, त्या दोघांचं चालू आहे ना ते चालू दे. तेव्हा सत्य म्हणतो, नाही नाही नाही, त्या पोरीच्या घरच्यांना त्या पंक्याचं सत्य समजलंच पाहिजे, त्यामुळे आता अति होतोय बाप, मला जाऊ दे. तर आता लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, ठीक आहे तुला जे करायचं आहे ना ते कर, फक्त जास्त तमाशा करू नको. तर आता इथे मस्त पंकजला बघण्याचा कार्यक्रम चालू असतो. त्याच वेळेस आतमधून आता सत्या बाहेर येतो. आता म्हणतो सत्या लगेच म्हणू लागतो, अरे बापरे पंकज तू तर लईच भारी दिसायलाय, खूपच नटलाय ना, नमस्कार. सगळ्या पाहुण्यांना आता तो नमस्कार करू लागतो. आता मात्र सर्वजण त्याच्याकडेच बघू लागतात, कारण सत्याचा अवतारच तसा असतो. तर आता लगेच पारू हळूच निरूपाला म्हणू लागते, अगं निरू हे सगळं काय आहे, बघ ना कसा शर्ट वगैरे वर करून आलाय एकदम गुंडासारखा, अगं काय हे, अशाने तुझ्या पंकजला लगेच नकार मिळेल. आता मात्र निरूपाला खूपच राग येतो. तेव्हा निरूपा लगेच सत्यजवळ येते आणि म्हणते, पनोती तुला सांगितलंय ना इकडे येऊ नको म्हणून, पटकन आतमध्ये जा. तर आता लगेच सत्य म्हणू लागतो, अगं निरूपा असं काय करते, नवरदेवाचा भाऊ आहे ना मी, हो की नाही, मग माझ्या भावाचं लग्न जमते नाही ते, मग मी असायलाच पाहिजे. बाप लवकर इकडे आणि धूमकेतू रव्या सगळेजण इकडे या बरं पटकन, असे म्हणून सत्या आता पाहुण्यांसमोर सर्वांना बोलावू लागतो. तर आता सर्वजण हॉलमध्ये येतात. तेव्हा आता लगेच सत्या रव्याला म्हणू लागतो, रव्या बघ बघ मुलगी सुंदर आहे ना, छान वाटायली ना, आवडली का तुला? आता मात्र पंकज आणि निरूपा तर सत्याकडेच बघू लागतात.
तर आता लगेच ते पाहुणे मंडळी म्हणू लागतात, हे सगळं काय आहे, हा काय प्रकार आहे, आवडली का म्हणजे नेमकं बघण्यासाठी आलो ना आम्ही पंकजला, हा कोण मुलगा? तर आता लगेच सत्या म्हणू लागतो, अहो तुम्ही एवढं गरम होऊ नका, थांबा थांबा, मी समद सांगतो तुम्हाला. कसं आहे ना, या लोकांनी तुम्हाला बोलावलं पण सगळं खरं खरं सांगितलं नसेल ना, त्यामुळे मग सगळं सांगायला नको का? तर निरूपा म्हणू लागते, नाही नाही, त्याचं काय ऐकताय तुम्ही, त्याच्याकडे लक्ष देऊ नका. माझ्या पंकजच्या डिग्र्या बघा, किती डिग्री आहे त्याच्याकडे, खरंच खूप शिकलेला आहे आणि असं फाड फाड इंग्लिश बोलतो तो, त्यामुळे त्याच्याकडे खरंच खूप हुशार आहे, खरंच त्याच्याकडे खूप ज्ञान आहे. माझ्या पंकजकडे बघा ना तुम्ही, खरंच दिसतोय ना हुशार तो. आता मात्र लगेच सत्य म्हणू लागतो, हो तो अतिच हुशार आहे बरं का, तुम्हाला सांगून ठेवतो मी. कसं आहे ना, या फुसक्याचं पहिलं लग्न जमलं होतं, म्हणजे झालं नाही लग्न, जमलं होतं. हा बघ, ही माझी बायको धूमकेतू, हिच्याशी लग्न जमलं होतं, पण हा फुसक्या लग्नातून पळून गेला आणि मग मला लग्न करावं लागलं, हो की नाही? मग आता तुम्ही तुमच्या मुलीचं लग्न जमवताय ना या फुसक्याबरोबर, आणि ऐनवेळीस जर तो पुन्हा पळून गेला तर मग हा माझा लहाना भाऊ रवी, म्हणून म्हटलं तुम्हाला दाखवावं, सांगून ठेवावं, हो की नाही? हा फुसक्या कधीही पळून जातो आणि हो, पळाला तर पळाला, फक्त मोकळा नाही पळाला, माझ्या बापाची आयुष्याची पुंजी पस्तीस लाख घेऊन पळाला, ते पण एका पोरीबरोबर. पण ना कसं झालंय माहिती आहे का, आमच्या बबड्याचं नशीबच खराब आहे, हो की नाही? त्याला त्या पोरीने पण चुना लावला. अहो ती पोरगी त्याला फसवून दुबईला पळून गेली पैसे घेऊन. मग आता आमचा हा पंकज सहा महिन्यात आमच्या बापाचे सगळे पैसे फेडणार आहे. तुम्ही देणार आहात का त्याचे पैसे? त्याला पस्तीस लाख देणार आहात का? ते पाहुणे म्हणू लागतात, का आम्ही का देऊ? आणि असल्या मुलाशी आम्ही आमच्या मुलीचं लग्नच लावणार नाही तर पैसे देण्याचा प्रश्नच येत नाही. आता मात्र निरूपाला खूपच राग येतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, याचं काय ऐकताय, खोटं बोलतोय हा. तेव्हा सत्या म्हणू लागतो, काय निरूपा, मी खोटं बोलतोय मी? अगं धूमकेतूला विचार, धूमकेतू सांग बरं, खरं खरं सांग काय झालं होतं, हा फुसका कसा आहे? अहो कसल्या डिग्र्या कसल्या काय, घरीच पडून असतोय, याला साधी नोकरीसुद्धा नाही आहे. आणि तुम्ही याच्या दिसण्यावरती जाऊ नका, दिसतो तसा भोळा नाही आहे तो, खूप चतुर आहे. आता मात्र पंकजला खूपच राग येतो. तर लगेच पंकज म्हणू लागतो, सत्यजित बाद झालं. तेव्हा लगेच सत्या आता पंकजजवळ येतो आणि म्हणतो, लग्नाची घाई झाली का, अतिशय घाई झाली का, मग का पळाला होता लग्नातून तू? मग आता काय नियोजन आहे ते सगळं सांग. का आता दुसरी एखादी मुलगी भेटली का तिच्याबरोबर तर पळून जायचं नाही ना? आता मात्र लगेच पंकज सत्यावरती ओरडणार. ते सत्या म्हणू लागतो, ए जास्त आवाज चढवायचा नाही आहे, तुझ्याकडे आता फक्त एकशे सत्तर दिवस राहिलेत आणि हो, माझ्या बापाचे पैसे ठेव आणि मग लग्न कर, नाहीतर काहीही कर, त्यामुळे तोपर्यंत तरी मी तुझं लग्न होऊ देणार नाही. आता मात्र सर्वजण सत्याकडेच बघू लागतात. तर मात्र लगेच निरूपा पाहुण्यांना म्हणू लागते, नाही नाही त्याच्याकडे लक्ष देऊ नका, अहो मुद्दाम करतो तो, त्याला ना देखवत नाही. माझा पंकज एवढा शिकले सवरलेला आहे ना, म्हणून त्याला जास्त माने करा, ते देखवत नाही त्याला. आता मात्र लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं निरूपा किती खोटं बोलशील, सत्या जे काही बोलला ना ते समद खरं आहे. पहिल्या लग्नातून तुझा हा बबड्या पळून गेला आणि बघितलं ना त्याच्यामुळे आपल्यावरती काय वेळ आली होती ती. त्यामुळे हे बघ, उगाच तुझ्या बबड्याच्या नादी लागून एखाद्या मुलीचं वाटोळं करू नको. आता मात्र सगळ्या पाहुण्यांना पंकजचं सत्य समजलेलं असतं. तर आता तिथून पाहुणे निघून जातील या भीतीने निरूपा आणि पारू आता पाहुण्यांना समजावू लागतं. पण मात्र आता कोणीही निरूपाचं आणि पारूचं ऐकत नाही. आता तिथून पाहुणे निघून गेलेले असतात. आता मात्र सत्या हसू लागतो. निरूपा मात्र सत्यावरती खूपच भडकते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, बास निरूपा बास, अगं किती खोटं बोलशील, का फसवत होती त्यांना? तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, तुला काय करायचं रे पनवती, माझ्या बबड्याच्या मध्ये पडूच नको ना तू, तुला काय करायचं आहे? तेव्हा सत्या आता लगेच इथे पंकजची कॉलर पकडतो आणि म्हणतो, मला याचं काही घेणं देणं नाही आहे, पण जोपर्यंत हा माझ्या बापाचे पैसे देत नाही तोपर्यंत मी याला सोडणार नाही. आता मात्र असे म्हणून पंकज जोरजोरात ओरडू लागतो, कारण सत्याने त्याच्या पायावरती पाय दिलेला असतो. तेव्हा निरूपा म्हणते, अरे काय करतोय, मारतो का काय त्याला? तर आता सत्या म्हणतो, हो त्याच लायकीचा आहे हा, कारण जोपर्यंत माझ्या बापाचे पैसे मिळत नाही ना तोपर्यंत मी काही याला सोडणार नाही. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.